गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. आज आहे वटपौर्णिमा, बट मी आज उपवास पकडणार आहे आणि उपवासासाठी काय काय लागतं ते मला काय माहीत नाही काहीच. म्हणजे मागच्या वेळेस केलेलं मी, बट माझी फ्रेंड होती सोबत, मग मी सगळं काही तिला विचारून वगैरे केलं होतं. आणि नाशिकला गेली तेव्हा नाशिकला म्हणजे सगळं बघून बघून केलेलं. बट यावेळेस मी एकटीच आहे इथे अलिबागला आणि मी थोडं यूट्यूबला वगैरे सर्च केलं, बघितलं की उपवासाला वगैरे काय चालतं काय नाही. तर मी बाळाला फीड करते, त्याच्यामुळे मला थोडंसं खाणं गरजेचं आहे, फळं वगैरे, दूध वगैरे हे त्या गोष्टी तर मी त्या घेणारच आहे, कारण बाळाला फीड करावं लागतं. म्हणजे साठी आता मी आज उपवास करणार आहे, पण पूजा मी काही करू नाही शकत कारण की आहे एक प्रॉब्लेम त्यामुळे. तर मी उपवास मी माझ्या मनापासून केला आहे आणि करते, तर प्रार्थना पण तशीच करेल की माझा उपवास लागू हो म्हणून. तर ठीक आहे, आता प्रीतम गेले ड्युटीला आणि प्रीतमसाठी मी जेवण बनवते त्यांच्यासाठी, कारण त्यांचा उपवास नाही आहे. ते बोलत होते मला काल की मी पण उपवास करतो म्हणून. मी म्हटलं काही गरज नाही आहे, मी तुमच्यासाठी तुमचं डाएट चालू आहे तर मी तुम्हाला जेवण बनवते. तर आता त्यांना पनीर आहे आणि मटकीची भाजी बनवते मी आणि एक भाकर बनवते त्यांच्यासाठी, ज्वारीची भाकरी. आणि मी आता आंघोळ वगैरे केली, बाळ झोपलंय त्याचंसुद्धा जेवण बनवते आणि त्याच्यानंतरला मी माझ्या बाकीच्या तयारी करते. सो आजचा दिवस तुम्ही पूर्ण बघा काय काय घडतं काय नाही. माझी खूप इच्छा होती यावेळी की मी साडी वगैरे वेअर करू आणि मस्त म्हणजे पूजा वगैरे करू, ह्या त्या गोष्टी व्हिडिओ वगैरे मस्त काढू वगैरे, बट ती गोष्ट नाही झाली यावेळी. तरी पण सुद्धा मी घरामध्ये साडी वेअर करून फोटो वगैरे काढण्याचा प्रयत्न करेल. पण माझ्याकडे साड्या वगैरे काहीच ऑप्शन नाही आहे, कारण की मी इकडे काहीच साड्या वगैरे आणलेल्या नाही आहेत. सगळ्या साड्या माझ्या घरी आहेत बोईसरला. तर एखादी कदाचित मी साडी आणलेली आहे मला आठवतं, बट आता ते ब्लाऊज येईल का नाही मला माहीत नाही. तर मी एकदा चेक करते माझ्याकडे कोणती साडी आहे ती, आणि छान तयारी करून एक छान लुक तयार करण्याचा प्रयत्न करेल. मटकी मी अगोदर थोडीशी बॉईल करून घेतली, कांदा जिरे मोहरी टाकून हळद मीठ. बॉईल झाल्यानंतरला मसाल्याला तडका दिला. आता ही मटकी यामध्ये मी ॲड करणार आहे. त्यांच्यापुरतीच बनवली आहे, पण मटकी मी जास्त भिजत घातलेली म्हणून जास्त मोड आले त्याला, आणि बनली, खातील ते संध्याकाळी पण <laughs> उरली तरी काही प्रॉब्लेम नाही. आता काही ठिकाणी उपवासाच्या किंवा वटपौर्णिमाच्या प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक शहरामध्ये सगळ्यांच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या आहेत. तर वेगळ्या पद्धती म्हणजे अशा आहेत की कोणाकडे उपवासाला काहीच खात नाही, फक्त पाणी पितात आणि चहा वगैरे काय असेल ते ठीक आहे. काही ठिकाणी फक्त फ्रूट्स वगैरे खातात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. काही ठिकाणी पूजा वगैरे झाली की संध्याकाळी जेवण करतात. म्हणजे प्रत्येकाच्या प्रथा वगैरे वेगवेगळ्या आहेत. तर मी माझ्या पद्धतीने करते, तर प्लीज अशा कमेंट वगैरे करू नका की असं नसतं तसं नसतं. मला पण जास्त काय माहीत नाही आहे. मी आता फोन केलेला माझ्या जेठानीला, तर त्यांनी मला सांगितलं की तू बाळाला फीड करते तर तू संध्याकाळी उपवास सोडू शकते. बट मग मी म्हणजे ते मला बोलले खिचडी वगैरे तू खाऊ शकते साबुदाणाची, तर मग मी संध्याकाळी खिचडी खाणार आहे. दिवसभर मी फक्त फ्रूट्स आणि दूध वगैरे घेईल आणि बाकी काही नाही. तर संध्याकाळी खिचडी खायला आणि दुसऱ्या दिवशी मस्त पुरणपोळीचं जेवण वगैरे बनवून आणि छान उपवास सोडेल. कारण की मी डाळ वगैरे सगळं काल मार्केटमधून घेऊन आली आहे आणि खूप दिवसांनी आज पुरणपोळी बनवणार आहे, त्याच्यामुळे विचार केला. आणि प्रीतम पण बोलले मला खायची इच्छा झाली पुरणपोळी, तर पुरणपोळीसुद्धा बनवणार उद्या. त्याचा ब्लॉग आपला दुसरा राहणार आणि तो वेगळा राहणार आहे. बट आज जे आहे ते मी तुम्हाला पूर्ण दाखवते. आणि तुमच्याकडे काय प्रथा आहेत आणि तुमच्याकडे काय चेंजेस असतात मी जे करते त्याच्या व्यतिरिक्त, तर कमेंट करून एकदा मला नक्की सांगा. रात्री मी तीन वाजता हा साबुदाणा भिजत घातला होता. मी विसरून गेली होती साबुदाणा भिजत टाकायचा, बट मी म्हटली चला गरजेचं आहे, भूक लागली <laughs> वगैरे, तर मस्त भिजलं गेलं आहे. पहिले मी आता थोडीशी माझा कोकम उठलेला आहे आता बघा. ये वा, गुड मॉर्निंग सोनपापडी, गुड मॉर्निंग पिल्लू, राजकुमार गुड मॉर्निंग. <laughs> किती वाजता उठतो ना? अकराला, साडे अकराला. आता किती वाजले? साडे अकरा वाजले. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आमच्या कोको कडून पण गुड मॉर्निंग हा सगळ्यांना. <laughs> ओ हा माझ्या मागे मागेच फिरतो आता, पळत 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 इकडून तिकडे तिकडून इकडे. मी आरती करून घेतली आणि आरती म्हणजे मी जस्ट असंच बसून बोलली आरती घरामध्येच. आणि आरती झाल्यानंतर मी थोडासा चहा घेतला. चहा घेतल्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्र जप चालू आहे घरामध्ये, म्हणजे टी व्हीवरती लावून दिलाय. आणि बाळासाठी सुद्धा मी आज साबुदाणाची खीर बनवते, कारण की विचार केला काय बनवू काय बनवू काय बनवू, आणि बाळ सुद्धा खूप दिवसांनी साबुदाणा खीर खाणार आहे, खूप दिवस झाले खाल्ली नाही त्याने पण, त्यामुळे मी त्याला साबुदाणा खीर बनवते. आणि थोडं खजूर, काजू बदामची पावडर आणि भिजलेला साबुदाणा थोडा मिक्सरमधून काढला आणि थोडंसं ते पाण्यामध्ये आधी शिजवून घेते, नंतर दूध ॲड करून त्याच्यामध्ये मी शिजवणार. तुम्हाला दाखवते मी काय केलं. हे बघा, हे पाण्यामध्ये आधी शिजवून घेते मी आणि नंतर यामध्ये दूध ॲड करणार मी.
ओय कोको, तू इकडे ये माझ्याकडे. काय काम आहे तुझं तिकडे? येऊन जाऊन ते तिकडे जे होल आहे ना त्याच्यामध्ये वाकून वाकून बघतो काय आहे त्याच्यामध्ये. आता बघा परत बघा, रोज त्याचं ते शेड्यूल आहे म्हणजे आहे. एकदा ना एकदा जातो दिवसभरात आणि तिथे बघतो काय ते. कोकोसाठी मस्त साबुदाणा खीर बनवली, तूप वगैरे टाकून, दूध टाकून, काजू बदाम पावडर. <laughs> माझ्या कोकोला खूप जास्त आवडली खीर, खूप आवडली है ना पिल्लू? आवडली ना मम्मा? काय चालू बघायचं? <laughs> साडी तोंडावर घेतो परत काढतो. भा भा माझ्यासोबत भा भा खेळतो तू पिल्लू. भा भा. नवरी बाई, माझी नवरी बाई, माझी नवरी बाई, ई नवरी बाई माझी. आले वा आपले, आले वा आपले. ता ता दादा. विषय असा आहे की माझ्याकडे एकही साडी नाही, म्हणजे साडी आहे बट एकदम साधी सिंपल साडी, खूप साधी म्हणजे ही साडी आहे, बाकी एकही साडी नाही आहे माझ्याकडे. आणि हे ब्लाऊज ते पण मिसमॅच, हे दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज, याच्यावरचं नाही, पण चुकून आलेलं हे ब्लाऊज कपड्यांमध्ये, आणि साडीसुद्धा खूप चुकून आली. तर मला खूप कन्फ्युजन झालं आता मी काय वेअर करू, ऑप्शन नाही आहे, मला हीच साडी नेसावी लागेल. बट याच्यावरती लुक छान तयार करण्याचा प्रयत्न करू. साडी कशी पण असू, दिसायला सुंदर दिसली पाहिजे, साडी साडी आहे, त्यामुळे मी हीच साडी वेअर करणार आहे. आणि बघू कसं दिसतो लुक माझा फायनल. प्रीतम येण्या अगोदर मी पूर्ण तयार होऊन बसणार आहे. बट एक प्रॉब्लेम असा आहे की हा जो कोको आहे ना, हा अजून पण झोपला नाही. हा रोज दुपारी झोपतो, हा आज जाणून बुजून झोपला नाही. का झोपला नाही तू आज? ओय ओय, तू आज का झोपला नाही मला ते सांग. तू का झोपला नाही आज? इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. का झोपला नाही तू आज? रोज झोपतो ना, आज मुद्दामून नाही झोपला ना? नाही बोलतो, नाही.
ताता, <laughs> पप्पा, पप्पा, बाबा. तर हा आज मुद्दामून झोपला नाहीये म्हणून मला खूप प्रॉब्लेम होतोय. तरी मी सगळे कपडे वगैरे आवरले, भांडे सगळं साफ वगैरे सगळं झालंय. प्रीतम आल्यानंतरलाच सगळ्या गोष्टी होतील आता, पण मी तयारी करून ठेवते माझी. बघू ही साडी फायनल लुक कसं दिसतं. साडी बघा किती सिम्पल आहे, पण दिसायला सुंदर दिसली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं. बघ, सो आता मी मेकअप करून घेते, छान तयारी करते. टाइम लॅप्समध्ये दाखवणार आहे, कारण की तुम्हाला पण टाईम नसेल, मला पण टाईम नाही आहे त्याच्यामुळे, कारण अंधार होणार आहे त्यासाठी. सगळ्यात पहिले स्किन केअर रुटीन. हा मला मेकअप करता करता पूर्णपणे डिस्टर्ब करतोय. लिपस्टिक घेऊन सगळी त्याने हाताला लावली, हे बघा हात भरवले सगळे. किती राग येतो बघा, सगळे लिपस्टिक खराब केली. हात बघा, हात बघा किती घाण. त्याला लिपस्टिक पाहिजे तोडायला माझी. केसांना मस्त आता सिरम लावून घेते आणि केसांची हेअरस्टाईल काय करू समजत नाही, बघू आता काय होतं ते. माझं लायनर सापडत नाही म्हणून मी आज काजळच लावणार आहे.
आता दुसरी वस्तू प- शोधावं लागेल त्याला. सापडली दुसरं. असंच आहे, त्याला मेकअपचं सामान खेळायला खूप आवडायला लागलं आता. बापरे, डोळ्यातून डायरेक्ट नदी वाहू राहिली, नदी. झाकण उघडलं नाही तर चिडतोय बघा. ते सगळं उस्तरणं, सगळं उस्तरायचंय त्याला.
खूप बेकार वाटते ना तुझं भैयानी.
हे बघा, आता स्ट्रगल चालू केला त्याने. ती एक बॅग ठेवून दिली तर आता दुसरी बॅग.
कोको,
काय हो प्रीतू, तुम्ही आज माझ्या माझ्यासाठी गजरे आणणार होते, काहीच नाही.
मी जिथं ज्या शॉपमध्ये गेलो ना तिथे गजरे संपलेले, ते माळ होती फक्त. म्हटलं बाळ कशाला घेऊ?
कोणती माळ? कोणती माळ?
झेंडू, झेंडूच्या फुलांची. खरंच गजरे नव्हते. आणि आज आहे ना म्हणजे तिकडे ऑफिसकडे खूप जण नुसते साड्यांमध्येच होते बाई सगळे.
तिकडे तुमच्या ऑफिसकडे वडाचं झाड आहे का?
असेल खूप सगळे झाड आहे तिथं, आंबे बिंबे सगळे म्हणून.
म्हणून नाही तर हॉस्पिटलचे स्टाफ असतील.
हो तेच सगळे स्टाफ सगळे, म्हणजे स्टाफ वगैरे सर्वच. झालं याचं फिरून अडकलेला आहे आता हा.
चला पटापट तुम्ही फ्रेश व्हा आणि पूजा करा. पहिले माझे एक दोन एक व्हिडिओ झाला समजा मेकअपचं ट्युटोरियल आणि फायनल व्हिडिओ. तुम्ही आता माझा एक फोटो काढा छान सुंदर असं.
मला पहिले चहा दे ना, खूप थकलोय मी.
देते, लगेच देते तुम्हाला, कारण तुमचा उपवास आहे ना आज.
वाव, किती किती गोड बोलते ना, किती कॅमेरा चालू असल्या किती गोड बोलतेस ना.
खूप थकले तुम्ही, तुमचा उपवास आहे ना आज. नाही नाही तुमचं काय झालं पिल्ल्या शोरा, काय झालं राजा? आमच्या खूप साऱ्या रील्स सुद्धा बनवून झाल्या टाइमपास आणि व्हिडिओ सुद्धा बनवून झाले. आता प्रीतम चाललेत आंघोळीला, आंघोळ करून आले की ते आम्ही पूजा वगैरे करणार आहोत आणि पूजा झाली की मग उपवास सोडणार आहे. ऍक्च्युली सगळेजण मला म्हणजे ज्यांना ज्यांना कॉल केला विचारलं की उद्या उपवास सोडायचा की आज, तर सगळेजण मला बोलले आजच उपवास सोडायचा असतो, त्याच्यामुळे मी आजच उपवास सोडणार आहे रात्रीला. तर विचार चालू आहे की पुरणपोळी बनवू की साधं जेवण बनवू, कारण की माझा प्लॅन उद्याचा होता पुरणपोळीचा, बट प्रीतमला विचारते मी आता ते काय बोलतात आणि त्यानंतर मी डिसाईड करते की काय बनवायचं ते.
आता चांगल्या कपड्यांवरून मी बनियन आणि शॉर्ट पॅन्टवर आलोय, कारण एक रील आहे, कॉमेडी रील, थोडी फनी.
ती नक्की जाऊन माझ्या प्रियंका खान येस
नक्की इंस्टाग्रामला चेक करा आणि युट्यूब शॉर्ट्सला पण येईल ती, पण ती एक दिवसाने पडेल, त्यामुळं आता हा गेटअप आहे.
हा यांनी कपडे चेंज केले. येस.